फणसाचे जर व्यावसायिक फायदे बघाल तर आम्ही मुळात ह्या फणसाला झिरो मेंटेनन्स ट्री म्हणतो. म्हणजे एखादा म्हणजे जेव्हा सरकार किंवा गव्हर्नमेंट आपल्याला म्हणत असतं की doubling the farmers income, but how, तर ॲक्च्युली फणससारखं क्रॉप ते प्रूव्ह करतं. कसं तर रिड्युसिंग the maintenance cost हे त्याच्या मागचं गणित आहे. म्हणजे जर तुम्ही आंबा बघाल, काजू बघाल किंवा डाळिंब बघाल, द्राक्ष बघाल किंवा केळी बघाल तर याला खतं आणि फवारण्यांचा फार मोठा खर्च आहे. फणस हे झिरो मेंटेनन्स ट्री आहे, याला खतं फवारण्याची गरज लागत नाही. तर मुळात हे क्रॉप लावतानाच तुमचा कमर्शियल आस्पेक्ट सुरू होऊन जातो, म्हणजे व्यावसायिकता सुरुवात होऊन जाते. पुढं जर म्हणाल तर आपण नारळाला कल्पवृक्ष म्हणतो, पण आम्ही फणसाला कल्पवृक्ष म्हणतो, कारण की त्याची आतली बी असेल, त्याचा कच्चा गरा असेल, त्याचा पिक्का गरा असेल, त्याचं इव्हन भारत साल आहे, त्या सगळ्याचं अगदी उत्कृष्ट प्रकारे ग्लोबल स्टँडर्ड्सना फूड प्रोसेसिंग आणि सगळ्या गोष्टी करता येतात, त्याचा वापर करता येतो. किंवा इव्हन आम्ही 2 वर्षापूर्वी फणसाची पानं जर्मनीला एक्सपोर्ट केली. फणसाची पानांचा R&D तिकडं झालेला आहे की ती कॅन्सर ट्रीटमेंटसाठी त्याचा एक्स्ट्रॅक्ट वापरला जातो. तर अशा पद्धतीनं पानापासून, फळापासून, अख्ख्या बीपासून, गऱ्यांपासून, पिक्का असेल, कच्चा असेल, या सगळ्याचा जर वापर होत असेल तर फणसाईचा खूप मोठा काय म्हणतात व्यावसायिक दृष्टिकोन आहे आणि हे पीक किंवा ही शेती नक्कीच शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगला बदल घडवून आणू शकते.